जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अस्मानी संकटापाठोपाठ सुलतानी संकटाचा सामना करावा लागतोय. दिंडोरी तालुक्यातील पांडाणे आणि अंबानेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे चक्क घर बसल्याच केल्याचं उघड झालंय. सरकारी बाबूंच्या कामचुकारपणामुळे शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे.
राज्यात गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत करण्यासाठी सरकारनं पॅकेजही जाहीर केलं. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी आर्थिक मदतीची आशा निर्माण झाली होती. मात्र शासकीय बाबूगिरीचा फटका आता शेतकऱ्यांना बसतोय. नाशिक जिल्ह्यात दिंडोरीतल्या पांडाणे आणि अंबानेर या गावातल्या शेतकऱ्यांचे पंचनामे चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेत. शेतकऱ्यांच्या शेतात कांदा असतानाही सरकारी बाबूंनी कांदा पिकाचा समावेश फळपिकात केलाय. विशेष म्हणजे कांद्याला घड नसतानाही कांद्याची फळगळ होऊन मण्यांना तडे पडले आणि बाग कोसळण्याचा उल्लेख पंचनाम्यात करण्यात आलाय.
का कांद्याची ब- नुकसान झाली, कांद्याची नुकसानीमध्ये द्राक्ष बाग सांगितलंय का नुकसान कशी झाली तर म्हणत कांद्याचे बाग कोसळले आणि कांद्याला तडे गेले. कांद्याच्या मण्याला, कांद्यांना कधी मणे असतात का?
कृषी अधिकाऱ्यांनी ते पंचनामे एका जागेवर बसूनच केले, स्पॉटवरती आले नाही. आजूबाजूच्या क्षेत्रांचे पंचनामे केले, पण मधले क्षेत्र आमचे सोडून दिले. त्यांनी स्पॉटवरती येऊन पंचनामेच केले.
जवळपास तीस शेतकऱ्यांच्या कांद्याच्या शेतीवर द्राक्ष बागांचे पंचनामे दाखवण्यात आले. तर केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
सांगितलं ना, मी सांगितलं इलेक्शन कमिशनची नोटीस येईल म्हणून मी आता सांगत नाही, पण आम्ही कुठलाही गारपीटग्रस्त उघडा ठेवणार नाही, त्याला उभं करणार.
जिल्ह्यातील शेतकरी अगोदरच गारपिटीमुळे उद्ध्वस्त झालाय. त्यात चुकीचे पंचनामे करून सरकारी बाबूंनी त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. अशा कामचुकार सरकारी बाबूंवर वेळीच कारवाई केली नाही तर सरकारी मदतीपासून वंचित राहण्याची वेळ या शेतकऱ्यांवर आल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामन सतीश काळेसह विनोद पाटील, साम टीव्ही, नाशिक.
परिवर्तन ग्रुप आणि सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं झालेल्या मी उद्योजक.